Onion Export कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क शहर, अंमलबजावणीसाठी विलंब होत असल्याने कांदा उत्पादक संभ्रमात. सरकारने बावीस मार्च दोन हजार पंचवीस कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क शहर करण्याचा निर्णय घेतला. मंचर केंद्र सरकारने बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क शहर करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णय ता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झाला आहे. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना संभ्रमात आहे. निर्णयात शुल्क शहर केल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. परंतु अंमलबजावणीसाठी दरात वाढ झालेली दिसत नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराजी आहे. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीतील आवारात गुरुवारी सात हजार कांद्याची पिशवींची आवक झाली. दहा किलो गोला कांदा एकशे साठ रुपयांचे ते एकशे सत्तर रुपयांच्या बाजारभावातील मिळाला गेला. पंधरा दिवसांच्या तुलनेत कांद्याचे भाव अजून स्थिर आहेत, अशी माहिती आंबेगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निलेश थोरर यांनी दिली. गावे व खेडे तालुक्यामध्ये काही गावांमध्ये सध्या शेतकऱ्यांचे कांदे काढण्याचे लगबग सुरू आहे. ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे व पाऊस पडण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे कांदे खराबी नाही त्यांची कांद्याची नुकसान होऊ नये म्हणून मंचर बाजार समितीतील आवारात विक्रीसाठी कांदे पिशव्या आणण्याची सुरुवात केली आहे. याबाबत कांद्याचे आड आडते व मंचर बाजार समितीतील बानखळे म्हणाले, केंद्र सरकार कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क शहर करण्याचे व येत्या एक एप्रिलपासून अंमलबजावणी करण्याची घोषणा केली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. पण अजून कांद्याच्या बाजारभावातील वाढ झा झाली नाही. निर्णय करण्याला कांदा व्यापाऱ्यांकडून अजून मागणी आलेली नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना समर्थित निर्णय झाला आहे. दहा किलो कांद्यामध्ये बाजारभावातील पुढीलप्रमाणे सुपर लाट एक नंबर गोला कांदा एकशे साठ रुपये ते एकशे सत्तर रुपये, सुपर कांदा एकशे पन्नास रुपये ते एकशे साठ रुपये, सुपर मीडियम कांदा एकशे पंचवीस रुपये ते एकशे चाळीस रुपये, गोलटी कांदा नव्वद रुपये ते एकशे वीस रुपये, चिंगळी कांदा पन्नास रुपये ते एकशे दहा रुपये. अशाच इन्फॉर्मेशनसाठी अतुल मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.